बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. प्रजेला जसा राजा सांभाळतो तसाच या ठिकाणी सह्याद्री देवराईच्या परिसरामध्ये राजा म्हणून ओळखला जाणारं जे काही झाड आहे ते म्हणजे हे वडाचं झाड. हे वडाचं झाडाचं महत्त्व खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर ज्या वेळेस या सह्याद्री देवराईची निर्मिती झाली ती मराठी अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्तं त्यांनी या डोंगर परिसरात असंख्य झाडं लावण्याचा प्रयत्न 2019 साली करण्यात आला. त्याचबरोबर या झाडामध्ये हे जे काय वडा झाड आहे या संपूर्ण कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून या झाडाला स्थान देण्यात आलं. याच झाडाच्या आधिपत्याखाली एक वनराई साहित्य संमेलन या ठिकाणी पार पडलं. शहरासह ग्रामीण भागातील असंख्य विद्यार्थ्यांनी या परिसरात येत या काही झाडांची निर्मिती, जोपासना आणि लागवड त्या साली नक्कीच केलेली पाहायला मिळाली. खऱ्या अर्थानं आज सह्याद्री देवराईच्या परिसरात असंख्य झाडं असतील. हे जंगली झाडं जगताना, जोपासताना, उंच होताना, मोठे होताना नक्कीच पाहायला तुम्हाला मिळतील. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
सलग 2-3 दिवसाच्या सततधार पावसामुळं नक्कीच हा देवराई, सह्याद्री देवराई हा जी काही डोंगर परिसर आहे तो अगदी हिरवागार झालेला आहे. प्रत्येक झाडाच्या फांदीवर, झाडावर नवं चैतन्य पालवी फुटे पाहायला मिळते आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर हा प्रकल्प गेल्या 6 वर्षापूर्वी या डोंगराईमध्ये याची निर्मिती झाली. याची झाडांची जोपासना तेव्हापासून सुरू आहे. या डोंगर परिसरामध्ये आत्तापर्यंत हजारो झाडांची लागवड नक्की झालेली पाहायला मिळते आहे. यामध्ये जंगली सर्व झाडांची लागवड करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने लिंब आहे, खैराचा खुट्टा जे काही झाड असतं ते देखील आहे, त्यानंतर वड आहे, त्यानंतर बांबू आहेत, त्याचबरोबर अनेक वेगवेगळी जंगली झाडं या परिसरामध्ये लावलेली पाहायला मिळाली. मागच्या काही दिवसामध्ये याच परिसरामध्ये आग देखील लागली होती. त्या आगीमध्ये काही झाडं भस्मसात झाली, मात्र पुन्हा याच जाग्यावर नव्याने झाडं लावण्यात आली आणि त्याचंसुद्धा काम वन विभागाच्या अधिपत्याखाली आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे काही लोक आहेत त्यांच्या मेहनतीवर पुन्हा ती झाडं लावण्यात आले. त्यामुळं या हा देवराई जे काही प्रकल्प आहे तो येण्यासाठी जाण्यासाठी लोकांना अतिशय चांगला होत आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर या ठिकाणी पाणीसुद्धा झरणे आहेत, छोटे मोठे बारीक 2-3 तलाव आहेत. त्या तलावात पाणी साचल्यामुळं हा परिसर अगदी चांगलाच दिसून येतो आहे. मी तुम्हाला छोटा हा जी काही तलाव आहे दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. हा बंधारा आहे छोटा, मात्र याच बंधाऱ्याखालून थोडक्यात पाणी काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला पाहायला मिळतोय. आणि हे पाणी पशु पक्ष्यांना पिण्यासाठी, झाडांना नक्कीच उपलब्ध होत आहे. करंजी झाड असेल, पिंपळ असेल, लिंब असेल, त्याचबरोबर वड आहे, त्याचबरोबर अशी जंगली अनेक या ठिकाणची झाडं आहेत ती या देवराईच्या कुशीत वाढताना दिसत आहेत.
जाऊ नको तिकडे, काय का जाऊ नको तू.